आता आम्हाला एकच बबन दादा पाहिजे.
काय म्हणतो
खाता एकाच आणि गाता याचाच. हा, अभिजित पाटील काय येत नाही.
अभिजित पाटलाचं कसं आहे आता? हा हा
हे हागून गाव घाण केले ते न कशाचं अभिजित पाटील.
बर. निबार का बबन दादाला काय आता?
पवार साहेबानं. बबन दादा लायकीचाच नाही.
काय झालं?
बबन दादा येतच नाही.
बर.
बबन दादा येत नाही.
हम्म.
हे तुतारी.
लई कसं मन.
बबनदादाच आहे फिक्स.
नाव काय नाव मग तिथे आता बाद झालं बबन दादाचं.
काय नाही काय नाही, बबनदादा शिवाय पर्याय नाही बाबा.
होय, बाद झालं मग कशी पलटी होईल का काय?
माढ्यातनं पलटी म्हणजे माढ्यातनं तुतारीच येणार.
माढ्यातनं पड
तीन टर्म झाले यांचं बबनदादा तिथं.
बर बर हम्म.
आम्हाला आश्वासन दिलं होतं बुद्ध मंदिराचं. बबनदादानं काय आम्हाला आश्वासन ह्यांनी पाळलं नाही.
बर बबन दादा.
बबन दादा कोण, बाकीची जी कोण तुम्ही नावं सुद्धा सांगू नका, त्यांचा काय सुद्धा संबंध नाही आमचा.
बर.
हां.
जसं ग्रामीण भागामध्ये किंवा एका खेडे भागामध्ये हलगी संबळ ह्याच्यात जसं टिपरूक पडतं तसं ग्रामीण भागातली माणसं नाचायला लागतात, अंगामध्ये जोश होतो. त्याचप्रमाणे आताची जी हलगी संबळ आहे जी विधानसभेची आहे आणि या विधानसभेच्या हलगी संबळावर नाचायला लागलेत ही नेते आणि त्यावर नाचाय गावगाड्यातील कार्यकर्ते. त्याच खऱ्या अर्थानं आपण जाणून घेणार आहे ग्रामीण भागातील लोकांच्या प्रतिक्रिया. माढा मतदारसंघामध्ये येणारे हे रोपळे गाव आहे, या ठिकाणी लोकांपर्यंत पोचलेली कामं बबनदादा यांच्या इतिहासामध्ये जेवढी माढा लोक माढा म मतदारसंघामध्ये जेवढी कामं झाली ती मीच केलीत, राहिलेली कामं मीच करणार असं बबनदादाचं म्हणणं आहे. खरं तर ती कामं इथं पोचलेत का, इथपर्यंत आलीत का, हे सर्व आपण आपण जाणून घेणार आहे. नमस्कार, काय नाव आहे?
बोला बोला, काय ते काय
काय नाव आहे?
हनुमंतरामा गायकवाड.
बर, किती वय आहे?
त्र्याहत्तर आहे.
मग लय लय फळी पाहिली तुम्ही ना. फळी मग आमदारकीची फळी लय पाहिली मग तुम्ही का?
काय फळीला करायचं आहे हिला काही?
हा
होय, या आमदारच्या फळ्याला लागाल घेत ना मी इली औदुंबरांना परिचारक बस माढ्यातनं आम्ही बबनदादाला मतदान करणार.
बर बर. माढ्यात माढ्यात बर, कसं आहे काम बबन दादा?
बबनदादानं आता त्यांच्या ह्याच्यामुळं वयस्करामुळं इकडं ही
बर
तुंगतचा रस्ता राहिला, तुंगतची सुचते.
बर.
आज तुंगतची जवळजवळ चार ते पाच गाड्या आहेत त्याच्या, तास लागतो दोन किलोमीटर यायला, एवढं खड्डं आहे.
हम्म. बर, कसं आहे कसं आहे मग ती चांगलं नाही दादाला तुम्ही तेवढा रस्ता करा काय
सांगायला गेल्यावर काय ती लगेचच करून दिली बरं काय हा
मग का जाणार तुम्ही? का जाणार मग? हा ह काय अभिजित पाटलांनी म्हणे बर्दन थोपटले तर ह्या वर्षी
का जाणार म्हणजे
आम्हाला बबनदादा समाज मंदिर दिलं नाही.
हा बर
हेवा ती बी मनुष्य अजित पाटील बी त्यांनी बी आता कारखान्याचं समजा पक्ष बी त्यानं
हम्म. बर.
शेतकऱ्याला आगाव दिले ते.
शेतकऱ्याचं कसं हाल चालू आहे काय?
आम्हाला दलितासाठी काय दिलंय तुम्ही? तुम्ही देवळं बांधली, हे केलं, हा आमच्यासाठी काय केलं?
बर. हां. होय. बर. हा, कसं झालंय कसं?
हा
हा
हा,
हो, व्हायला काय आता हे प्रत्येक जणाचं म्हणणं आमचं का नाही.
मग म्हणतो काय शेतकऱ्याला काय केलं, हे केलं, ते केलं.
मग होय की मग शेतकऱ्याला काय केलं मग आता तुम्ही वाटप करताय पैशाची.
बर. मोदी झाला दोन हजार.
मला इथं बबन दादा काय म्हणलो होतो तुम्हाला?
हा, नाही काय?
हे मला नाही बी. हा
बर. ह्या वर्षी कोण आबा पाहिजे का ब- दादा आमदार म्हणून?
आमदार बघा शरद पवार गटात कोण जाईल त्याला
बर. कोण आहे शरद पवार गटात? अभिजित पाटील बी गेलं, आता डबल कशात उभा राहता? अभिजित पाटलां काय हातात घेतलं पाहिजे, तुतारी, घड्याळ का कमळ? हा.
ते काय माहीत नाही आपल्याला, ही माहिती नाही.
बर बर बर.
आम्ही बबनदादाकडे जाणार आहे म्हणजे कसं आम्हाला त्यांचं रोज शिटबाई इथे आम्हाला सांगतात.
हम्म. हा. समज आहे. बर बर. काय म्हणते ते लोक?
काय म्हणते ते या
बर. कसं आहे वातावरण माढ्यात?
माढ्यात काय वातावरण बरं का, आता भाजपचं सरकार हे देतंय घेतंय हे बी बरोबर आहे.
बर बर
आबामुळं काय झालं माहिती आहे का, जिल्हा हल्ला उ ऊस दर देण्याबाबतीत जिल्हा त्यांनी दिल्यामुळं समजायला जादा दिलं, नाहीतर मग दुसरं काय तेव्हा मग.
बर बर. जिल्हा हां हां हां. डोळ्याचं ऑपरेशन झाले काय?
हां, मग आता ते आबानं यंदा साडेतीन द्यायचं म्हणतंय, मग साडेतीन द्यायचं, मग गेल्या वर्षी त्यानं तीनचा तीनचा हाबडा केला, मग ती समजायला द्यावं लागलं, नाही तर बावीसशेवर गुंडाळतंय.
बर. हां, म्हणले का? हां हां हां. बर.
यंदा बी साडेतीन केलं, ह्यांना तीन द्यावं लागतंय.
हां
पक्षाचं काय घेणं त्यांना, जेवढं आम्हाला जेवढं वाढवल तेवढं आम्हाला बाकीच्यांना बरं आहे शेतकरी.
हां. कसं आहे माढ्यात, कसं वातावरण चाललंय ह्या वर्षी?
मग वाड्यावर काय खळबळ उठू द्या, आबा जर तिकडं उभा राहिलं बरं का आणि त्याने जर दर दिला तर आबा बी योग्य आहे तिकडं, असं मला म्हणायचं आहे.
काय लय खलबळ उठली म्हणे इकडे. बर. हां हां. बर बर.
दुसरं काय,
कसं होईल, कोण बोलायला, काय बोलायला कोणाचं आहे?
तिरंगी झालं तर आबाच निवडून येईल बहुतेक.
बर. तिरंगी.
हां,
काय बबन दादा बी फट पडली मग त्याचे पुतणे फुटले.
तिकडे बी का आता त्यांच्या त्यांच्या घरातलं आहे, तिकडे फुट पडली जरी असली तरी चाळीसगाव ते
बर. बबन दादा म्हणते मी जरा माघार घेतो, जरा पोराला जरा घ्या म्हणते.
घ्या म्हणलं तर, पण हिथं आता आबा आहे की इथं साडेतीन वा केला आहे जिल्ह्यात त्यानं, मग चाळीसगाव त्या मागं जाणारच की मग, असं त्याचा अंदाज आहे, दुसरं काय नाही.
बर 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 बर. या इकडे. काय म्हणतो होता मग तुम्ही?
हा, अहो आवाज मोठा म्हणजे शेतकऱ्याचं हाय चालू सरकार काय बघू शकत नाही.
तुमचा लय आवाज मागा येतो. बर
त्या कारणानं आम्ही तुतारी बिन बिन पैशाची बिन विरोध सगळं चाललंय तिकडं महाराष्ट्र.
बर बर बर
हां, शेतकऱ्याचं न बघितल्या कारणानं, शेतकऱ्याचं बघितलं तर मग झाली मुलखाची इथं भाजीची पेंडी सुद्धा दहा रुपयाला मिळत नाही आता, एवढी बोटावणी कोथिंबीरीची पेंडी.
बर बर. आता ब तीनशे आणि चारशे किलो लसूण चालला की तुमचा थांबा हा? हो.
का आपल्या महाराष्ट्रातलं लसूण नाही, ती बाहेरला लसूण आहे, डुप्लिकेट लसूण, देशी कुठला ओरिजिनल आपला नाही तसला माल.
बर बर बर.
हां, ही सरकार तसं करतंय.
हम्म हम्म.
आज इकडं मा वस्तू महाग झाली का दोघी बाहेरचा माल परदेशातला आणून इकडं त्या शेतकऱ्याचा मालाला ढासळतंय.
बर. शेतकरी लुटाय म्हणा ये.
हां, मग त्यासाठी हा
हम्म.
मग कुठलं सरकार पाहिजे मग?
सरकारला सरकार शेतकरी जर बघणारा सरकार.
बर बर, शरद पवार.
हं. हा तेच बघतोय आता. मग तसं म्हणले तर बैल का नाही लट्टक कशी आहे?
बर, माढ्यातनं कसं होईल, कशी पलटी होईल का काय?
हं? माड्यातनं पलटी म्हणजे माड्यातनं तुतारीच येणार.
माढ्यातनं पलटी होत नाही.
बर, काय बबन दादा कोण?
हां, तुतारीच येणार. काय किती रुपयाची असं ढेपण जर लावली तर तुतारीच येणार <laughs> बिनविरोध.
हम्म. माढ्यात. बर, काय
हां, म्हणजे काय शेतकऱ्याला सांभाळायला माणूस
आधी मग माढ्यात असा काला वाटलेला की शरद पवार आणि माढ्यातनं पाडा असं बी होतं.
नाही नाही नाही.
माढा माढा आणि शरद पवारला पाडा.
ही ही आमची आमची लोकं, ही आमची आमची लोकं, आमची आमची लोकं ही खोड्या करते ती.
बर बर, थोड्या.
म्हणजे जास्त पैशाकडची सरकलेली लोकं आहेत ती दुसऱ्या लोकांना खाल्ल्या लोकांना गरीबच समजणार.
बर, हां. बबन दादाचा कसा आवाज आहे?
बबनदादा एक ठराविकच माणूस हो. आज किती वर्ष झाले ते आमदार आहेत?
बर, ठरव. हे जुनी खोडं म्हणते ती, जुनी खोडं म्हणते ती की बबन दादाला सोडत नाही.
हं? हां, नाही तीच की सोडत मग.
बर, आवाज आहे महाग.
हां, नाही तीच की. हा, बबनदादा इकडे गेले का आता? प भाजपमध्ये गेले का?
बर, नाही.
नाही नाही.
नाही नाही गेला. मग ती शरद पवारचा माणूस आहे, येणार निवडून, बिनरोगी येणार ती.
बर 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 बर
हं. आणि ती इथली आहे ती ती बघते ती ती सहकार्य करते ती एकामेकाला सगळ्याला, अशातनं सांभाळून घेते सगळ्याला ते.
बर बर बर.
हां.
काय म्हणत होता मागा तुम्ही? काय नाव काय? हम्म.
काळात जेवढ्या योजना, आता ही वडीलधारी मा माणसं आहेत, बरीच जण आहेत यातली, आणि ते मा दादा बोलले ते काय चुकीच नाही, कारण ते अनुभविक आहेत, आपल्याला अनुभव कमी आहे.
हम्म. बर बर. हा, अनुभव. हा.
जेवढं भाजपच्या काळात जनतेला जेवढं सुखसोयी किंवा लाभ मिळालेत तेवढं काँग्रेस राष्ट्रवादी या काळात मिळाले नाहीत, कुठल्याच मिळाले नाहीत.
हम्म. बर. हम्म. मा
आज पाच सहा वर झालं, पाच किलो प्रति माणसे अन्नधान्य योजनेच्या स्कीम आहे, पी एम किसान योजनेचं निधीचं आहे, पाच लाखापर्यंत विम्याचं संरक्षण आहे, एस टी मोफत आहे, महिलांसाठी शिक्षण मोफत केलं आता एकनाथ शिंदे आणि फडणवीस सरकारने, वीज बिलं माफ केले आहेत पंधरा प
बर. हम्म. हम्म. होय. माढ्यात माढ्यात कसं होईल ह्या वर्षी आमदार?
माढ्यामध्ये हो का कसं आहे माहिती आहे का, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा जो उमेदवार असेल एकनाथ शिंदे सेनेचा, त्या माणसाला त्या मतदान भरपूर मिळेल.
हम्म. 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 पण बबन दादा अजित पवार गटाला जागा जाते ही आता.
मग अजित पवार दादा तिथंच आहेत ना, असू द्या ना,
मग अं, दादा कसं काम आहे बबन दादाचं?
होईल ना, येतील ना, त्यांचे तर काय कामं नाहीत काय.
विकास विकास आहे का? विकास काम आहे का?
अहो आता त्यांचं शेतकरी ह्याच्यातनं आहेच ना, ऊसाच्या क्षेत्रातनं ही ती आहेच ना विकास त्यांचा.
बर. काय अभिजित पाटलांनी बरं ओढ काढली म्हण.
अभिजित पाटील जरी असले तरी हो का शेवटी ते
दादाला म्हण जरा ही वर्ष जडच जाईल.
आता कसं आहे, दादा स्वतः वैयक्तिक उभारले तर त्यांना फायदा होईल, हां, नसेल तर मग पोरांना म्हणलं तर नाही होणार, होणार नाही.
बर. हां, पोराला उभा केल्यावर होतच नाही का? निवडून येत नाही.
मला सांगा, आता खासदार केलं आमच्या गावातनं मतदान केलं, पन्नास लोकांच्या ऊसाची बिलं दिली नाहीत त्या खासदारनं, तरी लोकांनी गावातलं मतदान त्यांना केलंच.
बर बर.
म्हणजे खऱ्याच्या दुनियाला न्याय नाही असा विषय इथं रोपळ्यामध्ये.
ओके. नाही नाही. बर बर बर.
ज्याच्या आपल्या ऊसाची बिलं दिली नाही ती त्या माणसाला तुम्ही सहकार्य करता, म्हणजे प्रपंचासुद्धा विचार न करणारे लोक आहेत ती.
हम्म. हम्म.
त्यामुळे आमच्यासारखी प्रपंचाचा विचार करणार. आज पाच वर झालं अन्नधान्य फुकट आहे, सगळ्या योजना फुकट आहेत, त्यामुळे B J P Eknath Shinde सरकार चांगलं आहे.
हम्म. होय, खरं आहे.
नाही, चुकीचं आहे.
मग काय काय?
ती काय का म्हणणं नाही ते, हे ती काय का म्हणणं नाही.
बर बर. काय विकास लय झाला म्हणे
हे तर एक शरद पवार.
बर.
एक मेन मूव Sharad Pawar, only one fight शरद पवार.
हम्म. बर. बर. विकास लय झाला मग.
कुठला विकास झालाय?
कशाचा विकास झाला हो?
कोण म्हणतो विकास झाला?
हा, आमचं पैसे घेतो, विकास करतोय.
रेशन धान्य फुकट आहे, ही फुकट आहे, ते
कुठला फुकाट? काय फुकाट?
काय फुकट आहे?
कशाच फुकाट आहे हो काय?
बर.
हे फुकाट काय नाही.
हम्म.
जीएसटी आमच्याकडून किती घेतोय?
मा माढा पंढरपूर
हम्म.
डबडं घेतलं तर जीएसटी लागतो त्याला.
ही शरद पवार,
हा,
बर.
शरद पवार म्हणजे शरद पवार.
हम्म.
हे तर
बर.
हे
नाही नाही, तुतारी आहे.
तुतारी. बर.
तुतारी तुतारी तुतारी
कसं होईल? काय खरं नाही काय?
हे
नाही, काय करणार हो?
बर.
शरद पवार
तुतारीशी पर्याय तो काय नाही हो.
बर. माढ्यातनं काय होईल?
तुतारी येणार.
बर.
हा,
तुतारी येणार.
तुतारीच आणखीन कोण नाही आहे?
अहो, कोण जाहीर होईल ते?
कोण बी उद्या
बर.
कोण काय जाहीर होणार?
अहो शरद पवार म्हणत दगड उभा करू द्या,
बर.
तीच येणार,
दगड.
दगड उभा करू द्या
बर.
तीच येणार आहे हो.
पवार साहेबांना.
मग बबन दादाला काय आता?
बबन दादा लायकीचाच नाही.
काय झालं?
बबन दादा येतच नाही.
बर.
बबन दादा येत नाही.
हम्म.
हे तुतारी.
लय विकास केला मन, सगळे कामं मीच केले ते.
हे कुठली कामं केली ती?
आला असता हो, त्यानं घड्याळ घेतलं.
आलाय का? कामं तर केली ती, दिसतंय का त्याला?
मत करत नाही ती.
बर. काय झालं?
बबनदादाला मत करत नाही ती.
हा.
चाळीस गाव आमची इकडे जोडली रोपड्यातली.
हम्म.
हा, ही सगळं ही रोपडं सगळं
अजित दादाच काय नाही बघा.
बर.
नाही, शरद पवारला मत पडणार.
नाही, शरद पवारच मत.
काय होईल?
काय नाही नाही नाही, येत नाही, येत नाही, येत नाही.
बबन दादाला मन जरा जड जाईल काय? जड जाईल काय?
जड जाणार, शंभर टक्के जाणार.
बर.
शंभर टक्के जड जाणार बबन दादा.
आणि अभिजित पाटील?
अभिजित पाटील काय सांगता येत नाही, चिन्ह मिळणार आहे हो.
काय त्याचं काय आम्ही घेणं देणं नाही ते आपलं.
अभिजित पाटलाच काय?
हा, त्याचं काय आपलं काय नाही, शेअर फेर नाही, त्याचं काय नाही.
अहो पवार साहेब साहेब
बर.
तुतारी, तुतारी हो.
तो तरी होय, कसं होईल?
तुतारी.
तुतारी तुतारी.
लय आमदार बघितलं तुम्ही, कसं काय वाटतंय?
भरपूर आमदार बघितले ते ना, आतापर्यंत बबन दादाला दिले ते मतं, पण आता हेच ना पुढं काय सांगता येत नाही.
बर. बदल करायचा काय?
बदल होणार
हा बदल
होतोय हो,
आहे, नक्कीच
हा.
होतोय बदल हो.
होणार.
बर. काय काय नाव आहे?
नक्की बदल होणार.
माने.
कसं होईल? काय लय तापली ती लोक कशानं?
काय तापायला काय, तुतारीशिवाय पर्याय नाही. हे तर कसं आहे, मा गाव एकीकडं आणि पुढारी एकीकडं.
हम्म. बर.
पुढारी जर बघलेलं झालं तर गाव एकीकडं होतं आणि मतदान होतं.
हम्म. बर.
हां,
हम्म. कसं बबन बबन दादाला द्यायचं काय पुन्हा एकदा?
नाही ना होत, नाही.
बर. बर. नका काय?
तुतारी, जो माणूस तुतारीकडे उभा राहील तोच माणूस येणार.
हम्म. बर. हम्म.
तीन टर्म झाले यांचं बबनदादा तिथं.
बर.
आम्हाला आश्वासन दिलं होतं बुद्ध मंदिराचं, बबनदादानं काय आम्हाला आश्वासन ह्याने पाळलं नाही, ह्याच्यामुळं आम्ही बोलतो मी.
बर. हम्म. बर. हम्म.
हां,
काय नाव आहे?
सत्यवान खरे.
बर. कसं आहे वातावरण?
हां,
लय काम झालं नाही त्या इथं? लय विकास काम केली मग.
काम काय देवळाचे बबनदादाने विकास केला, आमचा काय विकास केला आहे?
सभा मंडप बांधली, ही केली ते.
काय ह्यांच्या यांच्यासाठी केले, आमच्या दलितसाठी काय केले?
बर. काय नाही?
काहीच नाही.
बर.
या बघायला घरकुलं काय नाही.
घर घरकुल ते. बर.
हां हां, नाही नाही.
बर. मग कसं होईल माढ्यात या वर्षी?
माढ्यात काय आता बबनदादाच येतंय, कोण येणार आहे कोण येणार आहे इथं?
काम बी नाही म्हणताय पण.
आमच्यात कामं केली नाही ती.
बर.
हां,
पण बबन दादाच.
नाही म्हणावं ते वाहनं गोष्टी ती ओसायची जाताना पटापटा एवढी
बर, काय कुठली वाट म्हणते ती वाट?
कुठली वाट नाही काय आम्हाला वाट्याचं फिट्याचं काय घेणं देणं नाही. आम्ही ऊस जाणार नाही तर आमचं अं, ह्याला वाट्याला ह्याला.
काय केलं
बर, माढ्यात
हां
काय केलं बघा की तिथं जाऊन
बबन दादा.
हां, बबनदादाच माढ्यात येते.
तुमचा उशीर नाही इकडं
बर,
हां,
रस्ता का नीट?
कुठलं काम केलं नाही तुमचं?
आमचं दलित वस्तीसाठी काम केलं नाही बुद्ध व्यवहाराचं बघा फक्त.
बर, तुम्ही गेलता हो सगळेजण तिथं आमचं काम?
हा. आम्ही पहिल्यापासून बबनदादाला मतदान करतो.
गेलता हो आमचं काम एवढं करा म्हणून का?
नाही गेलो नाही, बघ म्हणावं का तुम्हाला, गेलो ना करतो म्हण.
बर.
नाही नाही, त्याचा काय संबंध नाही.
हम्म.
फक्त जरांगे पाटील.
जरांगे पाटील.
हां, त्यांनी जर ह्या आठ दिवसात आम्हाला द- ही दिलं, आरक्षण दिलं, तर मग काय असेल ती नेत्याची जे आरक्षण दिलं त्याच्या मागं उड्याच हाणत जायचं.
बर. हम्म. बर, खरं आहे का?
जरांगे पाटील हे आम्हाला सांगतेत, मध्ये मागे सांगितलं खासदारकीला, हा आम्हाला मतदान करा, कुणाला सांगितलं होतं त्यांनी? तुतारीला. आम्ही तुतारीला मतदान केलंय. आत्ता जी सांगेल जरांगे पाटील, आम्ही मराठा आहे, आमची लेकरं शिकून मोठी झालेली आहे ती, त्यामुळं आम्ही जरांगे पाटील जी सांगेल ती करणार.
बर बर बर. बोलताय, काय नाव आहे?
सोमनाथ भोसले, रोपळे.
कसं होईल? काय म्हणते लोक, लय ही माढ्यात लय वेगळी चर्चा उठली आहे.
जरांगे साहेब.
बर, एकच.
एकच.
बर, सांगेल ते.
हो.
बर. खरं तर ह्या माढा विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया होत्या. खरं तर एका बाजूला महायुती असेल, महाविकास आघाडी असेल किंवा जरांगे फॅक् फॅक्टर असेल, माढ्याची कोण मारणार बाजी? एका बाजूला बबनदादा आहेत, बबनदादाच्या विरोधात पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये ज्यांचं नाव चर्चेत होतं असे अभिजित पाटील आहेत. खरं तर हे चित्र बघण्यासारखं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण प्रतिक्रिया लोक लोकांच्या आपण धावणारच आहे. नाव काय सांगा?
भारत माने.
विधान आमदारकीचे इलेक्शन लागले, काय होईल माढ्यात ना?
माढ्यातनं अभिजित आबाला निवडून दे सगळ्यांनी, न- येणारा माणूस ते.
काय इकडे बबन दादा बी लय उच काय म्हणून?
बबन दादा पण हे बेचाळीस गावातनं त्याचं वर्चस्व आहे ब- ब- अभिजित आबाचं.
बर, काय बदल होईल काय मग?
मग बदल होणारच, नक्कीच होणार.
पण निबल म्हण अभिजित पाटीलला जड जाईल पण दादा विरुद्ध.
आता जड तर जाणारच आहे म्हणा, पण त्यातनं हे बेचाळीस गावामुळं ती न- त्याला हे होतं आहे ना.
बर,
हां,
हाय ते काम आहे त्या दादाजी.
का दादाचे काम आहे ते, पण अं, ती ब बोगद्यालाच पाणी नेतोय, कॅनेलला इकडे सोडतच नाही.
बर
हे इकडे बेचाळीस गाव आहे ती वरड आहे.
बर, रोपड्यात आहे का काय विकास?
विकास लय आहे ना.
बर, मग बबन दादा आहे आमदार.
हा, आ- आमदार आहे म्हणा, पण आमच्या गावाकुंड आता ह्या बेचाळीस गावात आमचा द्यायचा निवडून आता.
होय, खरा आहे का? हे कुठे हे कुठे हा कसं होईल?
व आता हो का, पाच बाऱ्यात बबनदादा आलाय निवडून ह्याचं.
बर,
आता कोण आता बबनदादा बाजार आहे, आता म्हातारपणाला बसावं घरी.
हा पोरगं नेटवलंय की.
पोरगं नेटवलं जरी असलं तरी आमचा विचार आहे अभिजितदाबा पाटील यांनी अर्ज भरला ते येतील तुतारे कुंड असा आमचा अंदाज.
बर. हम्म. बर, विकास लय केला मग इकडे विकास झालाय बबन दादा.
एवढंच आहे. बबनदादा केला जर असेल तर आता बबनदादा थोडा आराम करावा असं आमचं, एवढंच आमचं, दुसरं काय मत नाही.
बर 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 बर. का जड जाईल मग जरा आबा आबाला?
हा, आम्हाला नाही जड जात नाही.
हा, कसं काय?
हां,
आबाला काय?
टोका केला तीन हजार पहिला.
बर.
हां, साडेतीन हजार रुपये दर दिला आहे आबाने.
हां हां बर.
हां, असं आमचं मत आहे बघा मग.
नागनाथ सुदाम देव कधी
आमदारकीचं इलेक्शन लागले.
मला त्याला काय करावं,
बर, कसं होईल काय बबन दादा?
काय जसं असेल तसं होईल. त्याला काय कोणाचं, ही जनता आहे, कोणीकडे कोण पळल, कोणीकडे राहील, काय सांगता येत असतं बघ.
बर. काय बबन दादा, तुम्ही आ- किती वय आहे तुमचं?
आता माझं शहात्तर वय.
बर.
हा,
मग लय फळी बघितली आमदारकीची तुम्ही जुनी माढ्यातली.
कुठली मारली बघितली, बघायला काय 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 जसं काय हो का, कसं आहे लोकांचं वारं कसं वाहतंय काय सांगता येत नाही.
बर. काय विकास कसा आहे मग? ह्या बाई वार वार कुणाचा आहे?
आणि लोकांना आता कसं आहे माहिती आहे का, तसं काही सांगू शकता येत नाही.
हं, हं,
कसं सांगू तुम्हाला, आज माणूस बदल बोलायला उद्या बदलतो या
हं. बर.
कुठल्या बी गावातलं बघा, आपल्यातून हो कुठेही
हं, हं.
तुम्हाला सांगू,
असंच चाललेलं आहे सगळं.
आबीजी आबी पाटलांनी बी बरं वड काढली मग.
आजच्या खासदारकीच्या इलेक्शनापासून अंदाज बांधणं चुकीचं आहे.
नाही त्याला काय हो का, आता जे जे त्याचं स्वार्थ आहे, जे जे ते पळणार हे होणारच की त्याचं काय हो का, कोणाचंच ही ही ती म्हणता येत नाही.
बर. हं. कोणाला जड जाईल माढ्याचं, आबाला का दादाला?
काय हो का, तसं काहीच सांगता येत नाही, काही सांगता येत नाही.
हा. हं.
म्हणजे कसं माहिती आहे का, मी मग ह्याचा खरातवाडीचा सरपंचच आहे.
बर.
हां, चालू आहे की सरपंच मी.
हं, चालू सरपंच आहे तुम्ही. म्हणजे बरा अनुभव आहे तुम्हाला न गाठी बिठी पडली असेल आबा संघ तुमच्या, दादा संघ, आबा संघ.
<laughs> अहो सगळ्याच संग हे बघा, आपल्याला काय जी येईल ती नेता आपल्याला येणंच कर्तव्य आहे त्यांचं, आपल्यापत्र पोचणं, आपण त्यांच्यापत्र पोचणं हे कर्तव्य आहेच की.
हं. बर.
त्याला काय आता हे बघा कसं आहे माहिती आहे का,
कोणानं जरा न्याट करायला पाहिजे जरा.
कसं आहे माहिती आहे का, आता ही सगळ्या जनतेवर आहे, आपल्याजवळ काय नाही.
बर.
आपण मग ओढ करतो एखाद्याची आणि जनता मागं नाही येत, काय करायचं त्याला.
हं. हं, हं, हं.
आता मग गेल्या इलेक्शनाला कसं झालं, लोकांनी
बर बर. हं, हं. बर, मग गेल्या बारी जा जनता.
पुढारी एकीकडे गेलं न जनता एकीकडे गेली, तसंच त्याचं काय सांगता येतं, जनतेचा कला ही
बर. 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 काय नाव काय आहे? काय नाव आहे? काय म्हणतो ताई, कसं होईल ह्या?
होणार काय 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 सांगता येत नसतो.
हं,
खासदार केला तुम्हाला सांगतो, भाजपचे सात आठ आमदार असून सुद्धा खासदार तुतारीचा येतो म्हणजे काय काय अंदाज करायचा?
हं, हं.
अंदाज काहीच करता येत नसतो.
बर.
हम्म.
बबन दादा कसं आहे?
तसं काय सांगता येत नसतो.
बर.
जनतेवर कला आहे.
जनतेवर कौल आहे, जनते जनता जी हे करेल का
लय काम विकास केलाय म्हणे इकडे बबन दादा.
काय आपल्याला माहित नाही, मी गावावरच नसतो.
बर.
जरी विकास केला काय जरी.
हम्म.